नमस्कार.
नमस्कार.
नमस्कार काका.
नमस्कार.
आज आपल्याकडं एक जुने जे आपले पेशंट आहेत ते आले आहेत आणि ते आपला अनुभव शेअर करणार आहेत. तर काकांकडून आपण जाणून घेऊयात का आपल्याला काय काय त्रास होत होता, कसं कसं त्रास होत होता, आपण काय काय उपचार केले आणि काय फरक जाणवला. तर सर्वप्रथम काका नमस्कार.
नमस्कार.
आपलं नाव काय काका?
हां, माझं नाव मनोहर अण्णाभाऊ थोरात.
अच्छा.
मी राहणार तलवाडा, तालुका गेवराई, जिल्हा बीड येथील रहिवासी असून तुमचं यूट्यूबला मी पाहिलं आणि त्या बरंच एक दोन वेळेस लाईव्ह पाहिलं आणि त्याच्यानंतर तुमच्याकडे एक आमच्या तलवाड्याचा एक दिलीप नाटकर आला होता आणि त्याचं बरं झाल्यानंतर मी त्याला अनुभव घेतला आणि त्याला विचारलं मी, तुझं कसं काय झालं?
हो. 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 हो हो. हो हो. हो हो.
तर त्यांनी म्हणलं माझं ठीक झालं, आता चांगलं झालं. नंतर मग मला त्याने प्रवृत्त केलं, तुम्ही जा म्हणे, तुमचं काय नाही. आणि माझा फक्त प्रॉब्लेम फक्त मानेचा होता, मानेची नस दबलेली त्याच्यामुळं आणि त्यानंतर मग मी विचार केला आणि माहे फेब्रुवारी या महिन्यात आलो मी 2024ला आणि प्रत्येक महिन्याला मी येत गेलो.
हो हो. हो हो. हो हो. हो हो.
असं तुमच्याकडे लगातार 4 महिने आलेले आहे.
हो. तर त्यावेळेस आपल्याला काय काय त्रास व्हायचा काका?
आणि त्रास म्हणजे मला फक्त मानायचा आणि गालाला सूज यायची आणि कधी कधी पेन बी व्हायची, याला त्रास होतो.
हो. हो हो.
त्याच्यामुळं मला आता पर्याय काय काय ॲलोपॅथिक खाल्ल्यानंतर काही फायदा नाही ना, आणि पेन क्युअर जर खाल्ले तर किडण्या हे डॅमेज होतात आणि त्याच्यानंतर आतड्याला येते त्रास होतो.
हो हो. हो हो. बरोबर. सूज येते. हो हो.
आल्यानंतर मग ते खाण्याचा उपयोग नाही.
हो हो.
मग त्याच्यामुळं ते तुमचं पाहिल्यानंतर आयुर्वेदिक असल्यामुळं त्या कुठलंच अडचण येत नाही ना, आणि आयुर्वेदिक खाल्ल्यानंतर आपल्याला साईड इफेक्ट नाही, त्याच्यामुळे बिनधास्त राहिलो आणि त्या निर्णय घेतला आणि तुमच्याकडे आलो.
हो हो. हो हो हो. हो हो. बरोबर बरोबर. तर आता आनंदी आहात.
हां, हो.
तर काकांनी सोबत आता 3-4 पेशंट पण आणले आणि गावामध्ये.
नाही, याच्या अगोदर मी 2-3 पेशंट आलेले.
हो हो हो.
आमच्या तालुक्याचे एक मारवाडीची विधवाबाई ती एक आलेली आणि अजून तीर्थपुरी म्हणजे जालना जिल्ह्याचे 2 पेशंट आलेले.
हो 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 हो. हो हो. हो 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 हो.
हां, आज एक अजून चौथं पेशंट येणार होतो, पण त्यांना दाखवायसाठी कोण नसल्यामुळं मी आलो स्वतः आणि ते पेशंट पुढल्या वेळेस येईल.
हो हो. हो हो हो. हो हो. पुढच्या वेळेस येतील.
हां हां.
बरोबर आहे, बरोबर आहे. या पद्धतीने काकांना त्रास होत होता आणि आपण निसर्गोपचार केले, काकांना आता बरं वाटतंय, चांगलं वाटतंय.
हां हां, चांगलं झालं, त्यामुळं काही नाही, समाधानी.
हो, समाधानी आहात.
आणि मला समाधान असल्यामुळं ते पेशंट बी उत्सुक झाले, मग त्यांना घेऊन आलो मी.
त्यांनाही घेऊन आलेत. बरोबर बरोबर.
हां.
काका आधी विस्तार अधिकारी होते आणि रिटायरमेंट जीवन आनंदी जगतायत आता.
झालं. हां. हो.
तर ह्या पद्धतीने आपण चांगले निसर्गोपचार केले आणि काकांना आता बरं वाटतंय.
हां. हां.
आपल्यालाही जर का असा त्रास होत असेल तर एकदा आपले ॲक्युपंक्चरचे उपचार घेऊन पहा अशी आम्ही विनंती करतो.
हां.
धन्यवाद काका.
धन्यवाद.